महाराष्ट्र एकीकरण समितीने उपमुख्यमंत्र्यांना सादर केलं निवेदन. आबिटकर, देसाई, पाटील यांच्या नियुक्तीसाठी मागणी. सीमाभागातील मराठी भाषिकांच्या समस्या सोडवण्यासाठी पुढाकार. सीमाभागातील मराठी भाषिकांच्या समस्या सोडवण्यासाठी आणि सीमा प्रश्नाच्या सोडवणुकीसाठी समन्वयक मंत्रिपदी नेमणूक करावी अशी मागणी महाराष्ट्र एकीकरण समितीच्या कार्यकर्त्यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे केली. कोल्हापूरचे पालकमंत्री आमदार प्रकाश आबिटकर, साताऱ्याचे पालकमंत्री शंभूराज देसाई आणि चंदगडचे आमदार शिवाजी पाटील यांची समन्वयक मंत्रिपदी निवड करावी अशी मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. या मागणीची दखल घेत उपमुख्यमंत्री शिंदे यांनी सरकारकडे तसा प्रस्ताव पाठवल्याची माहिती उपलब्ध झाली आहे. 2014मध्ये तत्कालीन महसूल मंत्री चंद्रकांत पाटील तसंच महाविकास आघाडी सरकारमध्ये एकनाथ शिंदे आणि छगन भुजबळ यांची या पदावर नेमणूक करण्यात आली होती. शिंदे सरकारमध्ये शंभूराज देसाई आणि चंद्रकांत पाटील यांच्याकडे समन्वयक मंत्रिपदाची जबाबदारी होती. मात्र नवीन सरकार सत्तेवर आल्यानंतर अद्याप या पदासाठी कोणाचीही नियुक्ती करण्यात आलेली नाही. गेल्या काही दिवसांपासून समितीचे कार्यकर्ते विकास कलघटनी आणि आनंद आपटेकर यांनी कोल्हापूर इथं उपमुख्यमंत्री शिंदे यांची भेट घेत समन्वयक मंत्रिपदासाठी लवकरात लवकर नियुक्त करावी अशी मागणी केली होती. त्याचप्रमाणे नागपूर इथं समितीचे नेते रमाकांत कोंडुस्कर यांच्या नेतृत्वाखालील शिष्टमंडळाने मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांची भेट घेऊन ही मागणी मांडली होती. या पार्श्वभूमीवर उपमुख्यमंत्री शिंदे यांनी आमदार प्रकाश आबिटकर, शंभूराज देसाई आणि शिवाजी पाटील यांच्या नियुक्तीसाठी प्रस्ताव सरकारकडे पाठवला आहे. सीमाभागातील मराठी भाषिकांच्या हक्कासाठी आणि समस्यांसाठी लवकरच समन्वयक मंत्रिपदाची नियुक्ती होण्याची शक्यता आहे.